वा, मग त्यावरून कोथिंबीर.
ए वरून कोथिंबीर टाकतो.
हे किती किलोची खिचडी बनवतात आपण?
आम्ही पाच किलोची खिचडी बनवतात.
अच्छा, आणि हे मसाल्यामध्ये काय काय आहे?
मसाल्यापैकी जे ते दहा ग्रामचे आयटम आहेत, कस्तुरी मेथी, लवंग, मिरा, शहाजिरा हे दहा दहा ग्राम आणि लसण आहे ते शंभर दोनशे ग्राम आणि बाकीचं सगळं एक एक किलो.
अच्छा. अच्छा, टमाटे, आलू, कांदा,
टमाटे टमाटे एक किलो, आलू एक किलो आणि कांदा एक किलो. तेल पाऊण किलो असतं.
खडे मसाले आहेत.
खडे मसाला
त्यामध्ये काय काय?
त्यामध्ये लवंग, मिरे, शहाजिरे, लवंग, मिरे, शहाजिरे, दालचिनी हा सर्व मसाले.
हे एवढे फक्त मसालेच आहेत.
हा एवढे मसाले.
पाच किलोच्या प्रमाणामध्ये हे कांदे, लसूण फार जास्त आहेत.
पाच किलोच्या प्रमाणाच्या हिशोबाने बरोबर आहे, जास्त नाही आहे, कारण ते शिजल्यानंतर खूप कमी होतात.
हा. अच्छा,
असं शिजू शिजेपर्यंत वाटतं, पण शिजल्यानंतर खूप कमी होतात.
मीठ.
मीठ पाच किलोच्या खिचडीमध्ये एक लिटर दही टाकतो.
आता त्यामध्ये कढी बनवतात का?
कढीमध्ये हिरवी मिरची, जिरा, मोहरी, कढीपत्ता चार आयटम टाकतो.
अच्छा. अच्छा, त्यामध्ये काय?
हळदी, हा लिंबू सत्व, दही दोन लिटर टाका, दोन लिटर दही नंतर टाकतो.
अच्छा,
हा कोथिंबीर नंतर हा वरून टाकतो थोडा.
ते कशामुळे काढून घेतात? ते कशामुळे काढून घेतात? जास्त झाली का?
हे म्हणजे आता याच्यात बेसन आणि दही टाकल्यामुळे बसत नाही ना, त्याच्यामुळे कमी करावं लागतं.
अच्छा, बेसन पीठ,
बेसन आहे,
दही.
दही,
हे तांदूळ कोणते?
तांदूळ पाच किलो,
अच्छा, आणि कोणते?
चांतारा.
चांदर
हा,
पावडर काही नाही ना?
काहीच नाही, काही नाही.
कारण काहीतरी म्हणतात की धुवून टाका तांदूळ वगैरे.
नाही, तांदूळ जे समजा घाण असतात, साधारण तांदूळ असतात, त्यांना धुवायची गरज असते. ह्या ज्या पॅकिंगचा चांगला तांदूळ असतो त्याला धुवायची गरज नसते, कारण हा म्हणजे मशीन मधून फिलिंग झालेला असतं, त्याच्यामुळे त्याला धुवायची गरज नाही आहे.
अच्छा
आणि सर्वसाधारण तांदूळ असतो, गोदाममध्ये पडलेला असतो, त्याची भराई वेगळी असते, त्याच्यामुळे तिला त्याला धुणं गरजेचं आहे.
अच्छा.
राशनचा तांदूळ, सर्वसाधारण तांदूळ, कारण त्याच्यामध्ये हमाल लोक भरणारे असतात, हे मशीनमध्ये होतं, त्याच्यामुळे ह्याला धुवायची काही गरज पडत नाही.
हम्म.
आणि साधा राशनचा असतो, किती ठिकाणी त्याचा वापर झालेला असतो, त्याच्यामुळे ते तांदूळ खराब असतो.
हम्म. तर शिजायला किती वेळ लागेल?
शिजायला तरी पण कमीत कमी पंधरा मिनिटं खूप जातात आणि त्याला दम द्यावा लागतो अर्ध्या तासाचा.
अच्छा, दम द्यावा देता का?
वाफ, हा खिचडी तयार व्हायला एक दहा पंधरा मिनिटं लागतात, पण त्याला दम बसायला वेळ लागतो.
आता झाकून ठेवायचं.
हा, झाकून
आणि दम कधी द्यायचा मग आता?
हे काय आता सुरू झाला, तो आता दम सुरू झाला,
अच्छा,
खिचडीचा दम झालेला आहे. आता मी समोर ह्याला गिऱ्हाईकाला देण्यासाठी सज्ज आहे.
कढी झाली का?
हो, कढी झाली आता ती तयार. ए राजू, तिकडे कोथिंबीर घे बरं थोडी. हा, बस बस बस.
त्यावरून कोथिंबीर.
वरून कोथिंबीर टाकतो, याच्यावरून छान दिसण्यासाठी कलर पण टाकतो.
कलरचा कलर टाकण्याचं कारण की हे काही टेस्ट नसती, फक्त हा दिसावा सुंदर म्हणून कलर वापरतो.
अच्छा, खायचा कलर आहे का?
कलर खायचा आहे. आता याला सर्वसाधारण काय करून मिक्स करतो, म्हणजे आपल्याला कळते की झाली का नाही पूर्णपणे. बांधा बांधा.
मस्त वास येतोय.
हा,
दिवसातून किती किलो खिचडी?
दिवसामधून कढी चार वेळेस बनवावं लागते आणि खिचडी तीन वेळेस बनवावं लागते. मूगवडा पाच वेळेस बनवतो आणि मिरची भजे तीन वेळा बनवतो, साधे भजे पण दोन वेळा बनवतो.
असं का? अच्छा, म्हणजे कंटिन्यू चालूच असतो.
असं चालूच राहतो, कंटिन्यू चार वाजेपर्यंत चालूच असतो. मला कमीत कमी तीस वर्ष झालं.
अच्छा, या ठिकाणीच का?
ह्या ठिकाणी आठ वर्ष जवळपास झालं समजा, सात आठ वर्ष.
अच्छा,
पण अनेक ठिकाणी काम करता करता मी वयाच्या पंधरा वर्ष अकरा वर्षापासून काम करतो, कमीत कमी पंधरा रुपये महिन्यापासून काम करतो.
पंधरा रुपये महिन्यापासून.
हा, तेव्हा चहा होती पस चहा होती त्यावेळेला पस्तीस पैशाला, दूध होतं सहा रुपये लिटर.
आणि आता खिचडीचे काय रेट आहेत? हां हां,
तेव्हापासून मी हॉटेलचं काम करतो,
हो का?
माझ्या वयाच्या अकरा वर्षापासून.
अच्छा, आणि तुम्हीच खिचडी वगैरे बनवता का?
हा, सर्व मीच बनवतो.
आणि या खिचडीची टेस्ट पण खूप छान आहे. त्यामध्ये आपल्याला टोमॅटो, त्यांचे जे खडे मसाले आहेत, खडे मसाल्याची चव लागते, मिरच्या पण टाकलेल्या आहेत आणि भरपूर प्रमाणात टोमॅटो पण टाकलेले आहेत आणि आलू पण आहेत. तर तुम्हाला कधी खिचडी खायची इच्छा झाली तर वसमत रोडवर असलेल्या संजीवनी हॉटेलवरच्या कदम मामाचे खिचडी नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच काही प्रसिद्ध ठिकाणांची तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.